नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती घेऊन आपण या व्हिडिओमध्ये हजर आहोत. तर मित्रांनो, सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन 2024-25 आपलं शैक्षणिक सत्र 2024-25 हे अगदी अंतिम टप्प्यात आहे. पेपर वगैरे जवळपास संपत आलेले आहे आणि आता आपल्याला संकलित मूल्यमापन जे झालेलं आहे, आकारिक आणि संकलित मूल्यमापन द्वितीय सत्राचं, त्याचा आपल्याला आता निकाल वगैरे तयार करायचा आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला काही संकलन प्रपत्र लागणार आहे, निकालाचे प्रपत्र लागणार आहे, वर्गस्तराचे वेगळे असणार आहे, संकलन वेगळे असणार आहे. याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन सन 2024-25 आकारिक आणि संकलित मूल्यमापन द्वितीय सत्र संकलन निकाल गोषवारा प्रपत्र वर्गस्तर आणि संकलन प्रपत्र कशा पद्धतीने तयार करायचे, कुठून प्राप्त होतील याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण हे जे प्रपत्र असणार आहे, हे जे संकलन प्रपत्र असणार आहे याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी मी आपल्याला सांगणार आहे हे प्रपत्र आपल्याला कुठून प्राप्त होणार आहे आणि कसे प्राप्त होणार आहे. तर मित्रांनो बघा, आपल्याला संकलित मूल्यमापन भाग 2 म्हणजे द्वितीय सत्राचं जे मूल्यमापन आपण केलेलं आहे त्याचा निकाल आपल्याला द्यावा लागणार आहे. तर याचे आपल्याला दोन प्रपत्र महत्त्वाचे लागणार आहे. एक असणार आहे वर्गस्तराचा, प्रत्येक वर्गासाठी आपल्याला एक स्वतंत्र प्रपत्र बनवावं लागणार आहे आणि दुसरं असणार आहे संकलन, पूर्ण जो गोषवारा येणार आहे पूर्ण शाळेचा द्वितीय सत्राचा तो एका प्रपत्रात येणार आहे. तर बघा, अगोदर आपण संपूर्ण प्रपत्र जाणून घेणार आहोत. आमच्या जिल्हा परिषद गडचिरोली आणि पंचायत समिती धानोराकडून आमच्या बांधवांनी हे तयार केलेलं आहे. यावरून मी सर्व प्रपत्र हे आपल्याला पुरवणार आहे. तर बघा, सर्व शिक्षा अभियान जिल्हा परिषद गडचिरोली सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन द्वितीय सत्र मूल्यांकन अहवाल गोषवारा संकलन सन 2024-25. तर इथे शाळेचं नाव येणार आहे केंद्र पंचायत समिती धानोरा जिल्हा परिषद गडचिरोली इथे आहे, परंतु हे ब्लँक असणार आहे जेव्हा मी आपल्याला याची PDF देणार आहे तेव्हा. तर बघा, प्रपत्र अगदी महत्त्वाचं असणार आहे आणि यामध्ये खाली एक टीप दिलेली आहे, प्रत्येक वर्गासाठी स्वतंत्र प्रपत्र वापरावे. तर हे आपलं वर्गस्तराचं मित्रांनो असणार आहे. तर यामध्ये बघा, अनुक्रमांक येणार आहे एकूण 9 आणि यामध्ये संपूर्ण विषय आलेले आहे, त्यानंतर वर्ग, इथे आपल्याला वर्ग टाकून घ्यायचा, कोणत्या वर्गासाठी आपण तयार करणार आहोत, तर प्रत्येक वर्गासाठी आपल्याला स्वतंत्र घ्यायचा आहे. त्यानंतर महत्त्वाचा कॉलम येणार आहे पटसंख्या, तर यामध्ये मुले मुली एकूण, त्यानंतर उपस्थिती मुले मुली एकूण आणि त्यानंतर बघा श्रेणीनिहाय इथे आपण घेतलेलं आहे, जसं श्रेणी अ 81 ते 100 मुले मुली एकूण, त्यानंतर श्रेणी ब असणार आहे 61 ते 80 मुले मुली एकूण, श्रेणी क असणार आहे 41 ते 60 मुले मुली एकूण आणि श्रेणी ड असणार आहे 40 पेक्षा कमी आणि हे संपूर्ण इकडे एकूण मध्ये येणार आहे मुले मुली एकूण. तर अशा पद्धतीचे हे प्रपत्र असणार आहे मित्रांनो. इकडे जर आपण विषय बघितले तर संपूर्ण विषय यामध्ये येणार आहे, जसं भाषा, गणित, इंग्रजी, गणित, विज्ञान, समाजशास्त्र, कला, शारीरिक शिक्षण, कार्यानुभव, संपूर्ण विषय यामध्ये आलेले आहे. जे विषय लागू असणार आहे त्याची माहिती आपण याच्यामध्ये भरणार आहोत. तर हे वर्गस्तराचं असणार आहे. प्रत्येक वर्गासाठी आपल्याला एक स्वतंत्र बनवावं लागणार आहे. जर आपली 1 ते 5ची शाळा असेल तर आपल्याला हे 5 प्रपत्र लागणार आहे आणि एक गोषवारा लागणार आहे. तर बघा, हे झालं आपलं वर्गस्तराचं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. यानंतर आपण जे आपलं संकलन असणार आहे, गोषवारा असणार आहे, तो आपण बघणार आहोत. तर बघा, तो सुद्धा याच पद्धतीचा असणार आहे. समग्र शिक्षा शिक्षण विभाग, जिल्हा परिषद गडचिरोली, शाळेचं नाव येणार आहे गटसाधन केंद्र धानोरा. इथे ते संपूर्ण मी ब्लँक करून आपल्याला देणार आहे. सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन गोषवारा संकलित मूल्यमापन चाचणी 2 सन 2024-25 व्यवस्थापन तिथे ब्लँक आलेला आहे. तर आपण व्यवस्थापन आपलं जे काही असेल ते आपण टाकू शकता. प्रत्येक व्यवस्थापनाच्या शाळेसाठी हे लागू असणार आहे. तर बघा, हा आपला गोषवारा असणार आहे मित्रांनो. आणि यामध्ये बघा अशा पद्धतीचे कॉलम असणार आहे, अनुक्रमांक येणार आहे इकडे, त्यानंतर वर्ग येणार आहे. तर एकूण जे आपलं संकलित मूल्यमापन आहे तर ते 1 ते 8 साठी असणार आहे. तर बघा, 1 ते 8 वर्ग आपण पूर्ण इथे घेतलेले आहे. त्यानंतर इथे पटसंख्या येणार आहे मुले मुली एकूण, त्यानंतर उपस्थिती येणार आहे. त्यानंतर इथे बघा विषयनुसार येणार आहे मराठी, हिंदी, गणित, इंग्रजी, विज्ञान, सामाजिक शास्त्र, कला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण. तर यामध्ये प्रत्येक विषयासाठी इथे बघा जे श्रेणी असणार आहे अ 81 ते 100, ब असणार आहे 61 ते 60, त्याच पद्धतीची असणार आहे, क असणार आहे 41 ते 60 आणि ड असणार आहे 40 पेक्षा कमी. तर प्रत्येक विषयासाठी ते येणार आहे आणि हे वर्गानुसार असणार आहे, कारण हा आपला संकलन असणार आहे, संकलन गोषवारा पूर्ण शाळेचा. तर हे अशा पद्धतीचं असणार आहे मित्रांनो, सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन गोषवारा संकलित मूल्यमापन चाचणी 2 साठी. तर मित्रांनो, शैक्षणिक सत्र 2024-25 जे आहे ते आता अंतिम टप्प्यात आहे. आपले पेपर वगैरे जवळपास पूर्ण झालेले आहे आणि आता आपल्याला हे जे संकलन आहे, हे गोषवारे जे आहे, प्रपत्र आहे, हे संपूर्ण आपल्याला निकाल तयार करावा लागणार आहे आणि त्यासाठी हे जे प्रपत्र आहे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. या प्रपत्रामध्ये आपल्याला वरिष्ठ स्तरावर आपला जो निकाल असणार आहे तो द्यावा लागणार आहे. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या पंचायत समिती धानोराकडून काही बांधवांनी हे जे प्रपत्र आहे ते स्वतंत्र तयार केलेलं आहे, त्यामुळे इथे संपूर्ण नावं वगैरे ते आलेले आहे. मी आपल्याला याची ब्लँक कॉपी देणार आहे, परंतु याची एक्सेल शीट माझ्याकडे उपलब्ध नाही आहे. तर याची PDF आपल्याला मी पुरवणार आहे. त्यामध्ये इथे संपूर्ण जिल्हा परिषद इथे ब्लँक असणार आहे आणि त्यानंतर गटसाधन केंद्र इथे नाव वगैरे पूर्ण ब्लँक असणार आहे. त्यामुळे आपलं जे काही पंचायत समिती असेल, जो काही जिल्हा असेल तो आपण तिथे टाकून घेऊ शकता. बाकीचं प्रपत्र सारखंच असणार आहे आणि वर्गाचं सुद्धा आपण त्याच पद्धतीने करून देणार आहोत. तर बघा, इथे जिल्हा परिषद गडचिरोलीच्या ठिकाणी हे जिल्हा परिषद गडचिरोली आपण ते तिथे ब्लँक करून देणार आहोत. इथे सुद्धा आपण पंचायत समिती आणि जिल्हा परिषद जे काही आहे नावं गावाचे ते आपण काढून घेणार आहोत. आणि हे जे PDF असणार आहे हे मित्रांनो आपल्याला डाउनलोडसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी उपलब्ध करून देणार आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, मगाशी आपण स्टेटस लावलेलं होतं, त्यामध्ये बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर, याची एक्सेल सीट असेल तर पुरवाल. परंतु मित्रांनो, माझ्याकडे एक्सेल सीट नाही, हे प्रपत्र मी तयार केलेलं नाही, त्यामुळे मी याला एडिट करून आपल्याला याची PDF पुरवणार आहे आणि त्यानुसार आपण आपला जो निकाल आहे तो आपण तयार करून घेऊ शकता. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिक्षण विभागाच्या अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.